विधानसभा निवडणुकीत पंच्याऐंशी वर्षावरील मतदार आणि दिव्यांग मतदारांचे मतदानाचे प्रमाण वाढविण्यासोबतच त्यांना मतदानाची घरपोच सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी त्यांचे गृहमतदान घेण्यात येत आहे. जिल्ह्यात एक हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी मतदार गृहमतदान करणार आहेत. त्यात एक हजार दोनशे सदुसष्ट वयोवृद्ध तर तीनशे एकवीस दिव्यांग मतदारांचा समावेश आहे. यवतमाळ, वणी, आर्णी व दिग्रस मतदारसंघात प्रारंभ झालाय. यवतमाळ विधानसभा मतदारसंघातील तीनशे पाच मतदारांनी गृह मतदानाची मागणी केली होती. त्यात पंच्याऐंशी वर्षावरील मतदार दोनशे एक्क्याऐंशी तर दिव्यांग चोवीस मतदारांचा समावेश आहे. आज यवतमाळ शहरासह मतदारसंघात विविध पथकांद्वारे या मतदाराच्या घरी जाऊन त्यांचे पोस्टल बॅलेटद्वारे मतदान घेण्यास सुरुवात झाली. यवतमाळ येथे मतदान सुरू असताना मतदारसंघाच्या सामान्य निरीक्षक श्रीमती देवसेना यांनी प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली व वयोवृद्ध मतदारांशी संवाद साधला. वणी विधानसभा मतदारसंघात एकूण एकशे अडुसष्ट मतदार गृह मतदान करणार आहेत. त्यात पंच्याऐंशी वर्ष वयावरील एकशे चाळीस तर दिव्यांग अठ्ठावीस मतदारांचा समावेश आहे. या मतदारांनी रीतसर अर्ज करून गृह मतदानाची मागणी केली होती. या मतदारसंघात देखील अशा मतदानाची सुरुवात झाली. आर्णी विधानसभा मतदारसंघात सुद्धा आज गृह मतदान सुरू झाले. या ठिकाणी एकूण एकशे पंच्याऐंशी मतदार गृह मतदान करणार आहेत. त्यात एकशे छत्तीस मतदार पंच्याऐंशी वर्षावरील वयाचे असून एकोणपन्नास मतदार हे दिव्यांग मतदार आहेत. दिग्रस विधानसभा मतदारसंघात सुद्धा आज गृह मतदान सुरू झाले. या मतदारसंघात एकूण दोनशे अठ्ठेचाळीस मतदार गृह मतदान करणार आहेत. त्यात एकशे चौवेचाळीस मतदार पंच्याऐंशी वर्ष वयाचे असून दिव्यांग मतदार एकशे चार इतके आहेत. राळेगाव विधानसभा मतदारसंघात देखील कालपासून गृह मतदानास सुरुवात झाली आहे. या मतदारसंघात वयोवृद्ध अठ्ठावन्न वर्षावरील शहाण्णव तर दिव्यांग बावीस अशा एकशे अठरा मतदारांनी गृह मतदानासाठी अर्ज केले होते. त्यांचे निवडणूक पथकाच्या वतीने घरी जाऊन मतदान घेतले जात आहे. पुसद व उमरखेड विधानसभा मतदारसंघाचे गृह मतदान संपले आहे.